MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नातेपुते शहरामध्ये सर्व नॅशनल बँकांमध्ये सकाळी अकराच्या टायमिंगला बँक उघडली जाते आणि ज्या वेळेस एक वाजले, दीड वाजले की हे जेवणाची वेळ सांगून लोकांना एक एक तास वेटिंगला धरतात. नियमाने आर बी आयच्या नियमाने यांना जेवणाची वेळ नाही असं सांगते, पण नॅशनल बँकेमध्ये सर्व कर्मचारी जेवणाची वेळ सांगून कस्टमरला वेठीस धरून आणि काय ठिकाणी ए टी एम, पासबुक छपाई मशीन बंद आहे, चालू नाही, कर्मचारी स्टाफ कमी आहेत, हे बँकेची तक्रार असतात आणि खातेदारांकडून A T M charges, messages charges लावले जातात आणि कस्टमरला सर्व्हिस देत नाहीत. तर यांच्यावर लक्ष देणारे अधिकारी कोण आहेत का नाहीत, का मूग गिळून गप्प बसलेले आहेत? चौकशी करून कारवाई बँकेच्या कर्मचाऱ्यांवरती व्हावी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.